नमस्कार, गीताज व्हेज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मस्त खमंग अशा उपवासाच्या बटाटा साबुदाणा चकली कशी करायची ते पाहणार आहोत. तर ह्या चकल्या करायला एकदम सोप्या आहेत. चकली वातड किंवा कडक होऊ नये यासाठी एक ट्रिक वापरली आहे, तर ती आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
तर इथे हा 1 किलो साबुदाणा मी रात्रभर असा भरपूर पाण्यात भिजत घालून ठेवलेला होता आणि आता हा छान भिजलेला आहे.
तर साबुदाणा भिजवताना साबुदाण्याच्या वर अर्धा इंच पाणी राहील इतकं पाणी ठेवून साबुदाणा भिजवायचा.
ते 2 किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत, एक 4 ते 5 शिट्ट्या करून उकडून घेतलेत. आता हे बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे. तर अशा पद्धतीने सर्व बटाटे खिसून घ्यायचे. इथे हा सर्व बटाटा खिसून झालेला आहे. आता एका मोठ्या भांड्यात काढून घेतला. आता यात भाजलेले जिऱ्याची 1 चमचा पावडर टाकायची, 1 ते 1.5 चमचा जिरा पावडर. आता यात 3 चमचे लाल तिखट पावडर, 1 ते 1.5 चमचा बेडगी मिरची पावडर,
बस झालं लालसर.
नुसार मीठ घालायचे. तर इथे हा साबुदाणा असा व्यवस्थित खुल्ला करून घ्यायचा, छान असा व्यवस्थित मोकळा करून घेतला म्हणजे बटाट्यात व्यवस्थित मिक्स करून घेता येतो. आता हा साबुदाणा यामध्ये घालून घ्यायचा आहे.
धर का.
आता हे व्यवस्थित बटाट्यामध्ये मिक्स करून हे मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित असा दाबून दाबून मळून घ्यायचा. हे सर्व असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये उकळलेलं पाणी घालायचं आहे.
तर अशा पद्धतीने पाणी उकळून टाकल्यामुळे चकल्या छान खुसखुशीत होतात.
तर इथे मी 1 ग्लास पाणी उकळून घेतलेलं आहे. कडक पाणी उकळून घ्यायचं आणि आता यात थोडं थोडं टाकत हे मळून घ्यायचं आहे.
तर इथे बरोबर 1 ग्लास पाणी मी सगळं टाकलेलं आहे. तर इथे बरोबर 1 ग्लास पाणी हे परफेक्ट प्रमाणात आहे. आता हे सर्व एकसारखं करून आपल्याला हे एक 5 ते 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता 10 मिनिटं हे झाकून ठेवून नंतरच आपल्याला याच्या चकल्या करून घ्यायच्या. तर इथे 10 मिनिटं झालेले आहेत. तर इथे हा सोऱ्या भरून झाला.
दाबायला हे होतं
आता याची चकली करून घेऊया.
आपल्या
तर इथे मी सुती कापड ओलं करून टाकलेलं आहे. आता याच्या चकल्या करून घ्यायच्या.
चिकटच आहे. जाऊ दे,
तर अशा पद्धतीने सर्व चकल्या करून घेऊयात.
माझ्याकडून प्रेस नाही होते बरं.
आणि ते अशा पद्धतीने आपल्या इथे सर्व चकल्या करून झालेल्या आहेत. आता ह्या 2 दिवस कडक उन्हात वाळून घ्यायच्या.
कुठं गाडीत बसली काय?
आणि ते मस्त अशा 2 दिवस उन्हात कडकडीत वाळलेले आहेत. आता आपण हे तळून पाहूया. आणि ते तेल छान असं गरम झालेलं आहे.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.
आता आपण या चकल्या तळून घेऊया.
धन्यवाद.
तर चकल्या मस्त अशा तळून झाल्यात. ह्या काढून घ्यायच्या.